नमस्कार, मी विक्रम वाजे. आज दिनांक 23 जानेवारी 2024 रोजी डुबेरेवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथे आपण श्री पवार काका यांच्या गव्हाच्या प्लॉटला भेट द्यायला आलो आहे. त्यांनी आपल्या इनफ्लक्सवर विश्वास ठेवून जे काही गव्हासाठी आपले उत्पादन वापरले त्याचा काय काय बदल वाटला आपण त्यांना विचारू. नमस्कार.
हां, बोला ना.
काय नाव आपलं?
रामनाथ भिवाजी पवार.
हां, आपण या गावाला आपले काय काय प्रोडक्ट वापरले?
तुम्ही जे दिले जैविक खत, बाटल्या.
हां, सॉईल लाईफ खालून सोडलं एक पॅकेट आणि सुपर क्रॉप आणि ऑलराऊंडरचा साधारण किती स्प्रे केले?
हो. हां हां. दोन.
दोन स्प्रे केले. दोन स्प्रे केल्यानंतर काय काय बदल वाटला तुम्हाला गावामधला?
याच्यात वंबीची वाढ झाली, दाना फुगवणी चांगली झाली.
म्हणजे वंबीची जी हां हां, वंबीची फुगवण चांगली झाली, फुटवा?
फुटवा आधीच होईल होता, फुटव्याच्या नंतर औषधं भेटले ना.
हां, आणि हाईटला पण चांगल्या प्रकारे वाढला.
हां हां.
इथून मागं तुम्ही जे गहू केला होता त्यातला बदल आणि यातला तुम्हाला काही फरक वाटला का?
याच्यातला कमीत कमी 50% बदल झाला.
दरवर्षी तुम्ही जे करता, हां, म्हणजे दरवर्षी जो करतात त्याच्यापेक्षा यावर्षी चांगल्या प्रकारे हा सगळा फरक बघून आपण समाधानी.
50% बदल. हां हां.
धन्यवाद.